जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, धरणी वावरला पुष्य वज्रा गोदावरी, एकपणाचे मातीच्या घागरी, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिव शंभू राजा, जय महाराष्ट्र माझा. होय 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 होय, मी आहे कपाळ करांडा, मी आहे मराठी माणूस, मराठी अस्मिता जपणारा, या मराठी मातीत जन्म घेतलेला मी आहे मराठी. माझा धर्म मराठी, कर्म मराठी, माझी भाषा मराठी. होय, मी आहे मराठी. होय होय होय, मी आहे, मी आहे यशवंतराव.
छत्रपती शिवाजी महाराजांना करून रंगदेवता व रसिक मायबापांना विनम्रपणे अभिवादन करून संजीवनी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अभिमानाने सादर करीत आहे एकांकिका होय मी आहे मराठी, होय आम्ही आहोत मराठी. लेखक प्रवीण बाळासाहेब जगताप, दिग्दर्शक प्रवीण बाळासाहेब जगताप, सहदिग्दर्शक Harshal Phatangare.
अहो बाई साहेब, जरा दमाने घ्या. मी काय म्हणतो, मला परवाच्याला बाहेर जायचंय, सकाळी जरा लवकर आवरून ठेवा.
कशाला? म्हणजे काही येडपाड करलं असतं तर बरं झालं असतं.
अहो, ते मराठी भाषेचा मोर्चा आहे आमचा, त्यामुळे जावं लागतंय.
मी आपण येऊ का? हा.
तुम्ही कशाला?
अहो म्हणलं तुकाईला, अहो म्हणलं तुकाईला नव्या गावाचा नवद देव आला असता आणि येताना रेणुका माता समोर डोळे पसरवले असते, आहे का? येऊ का मी? हा.
अहो नाही म्हणलं ना, मला सकाळच्याला लवकरचा दौरा आहे, नाही जमणार.
अहो लवकर येईल हो मी तुमच्या संग.
अहो नाही म्हणलं ना एकदा.
अहो निदान आपल्या पोरासाठी हो. हा.
हे बघ संगे, हे असं देवाला नवस निवस करून पोर होत नसतं संगे.
अहो मग मी वास मरून मरू वया.
कोण म्हणतं?
दुसरं कोण म्हणतंय, आपलीच लोक म्हणतायत.
अहो, या अशा फालतू लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. बरं, माझं पुस्तक बघितलंस का तू?
असतील तिथंच.
अरे, नाही सापडत इथं.
अहो, पण कशा पायी पाहिजे पुस्तक?
अरे, कशा पायी म्हणजे मोर्चासाठी लागतंय मला.
मला तुमचं काय बी कळना. मोर्चा करून करून संसाराचं वाटुळं होईल.
ते कसं?
कसं काय म्हणजे? अहो ऐका, मी आपण येऊ का तुमच्या संग?
तू कशाला आली तिथं?
अहो, ते संसार करून करून संसाराचं वाटोळ, हे मोर्चा करून करून संसाराचं वाटोळं व्हायला लागलंय.
अगं, ते कसं?
ऐका ना, मी आपण येऊ का?
नाही म्हणलं ना तुला. हे बघ, हे बघ संगे, तू बोलली मी तुमच्या संगत येते म्हणून. तू बोलली एकदम बरं वाटलं. तू जरी माझ्यासोबत नसली ना तरी तू माझ्या संगत आली. तू बोलली, आता एक काम कर, हे चीट बंद कर आणि
बर.
बाई साहेब, झोपलाय वाटतं. अहो, मोर्चाचं काम आहे, आम्हासनी जावं लागतंय. मी येतो मोर्चा करून.
दादा, ए दादा.
अहो वहिनी, कसं काय यानं केलं?
या बसा बसा. अहो, दादा कुठे गेला? अहो, मोर्चाला गेले शाळेकडं. मोर्चा? थांबा थांबा, पाणी देते.
कसं काय यानं केलं हो?
काय नाही अहो, म्हटलं यावं दादाला भेटून.
अहो, काय सांगू त्या माणसाचं, त्यांच्या डोक्यात काय चालू असतं काय नाही कळत नाही. म्हणे माझ्या मराठी अस्मितेवर चिखलाचे शिंतोडे उडतात, माझी मराठी संपत आली म्हणे. म्हणे मला त्याच्यासाठी मोर्चात पाठावं लागलं. आता काय करावा?
अगं वहिनी, माझा दादा आधीपासूनच असा आहे. त्याला मिळालेल्या गोष्टीपेक्षा दुसऱ्याला मिळालेल्या गोष्टींमध्ये त्याला जास्त आनंद आहे बघ. अगं, त्याचे मराठीचे शिक्षक कायम म्हणायचे, यशवंत तू मोठा लेखक हो बर का, यशवंत तू मोठा वक्ता किंवा प्राध्यापक हो बर का. पण काय त्याचं, जिथं मन रमलं त्याने तिथंच जीवाचं रान केलं बघ.
अहो, त्याचा स्वभाव असाच.
अरे धबधब पडणाऱ्या पावसामध्ये मुठभर मावळे घेऊन त्या घोडखिंडीत लढत असताना, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढत असताना आणि गड किल्ले जिंकत असताना एक वाघाची डरकाळी आवाज गरजला, हर हर महादेव, हर हर महादेव. तो आहे माझा महाराष्ट्र. अरे ज्याप्रमाणे एक आई तिच्या लेकराला सांभाळते, अरे ज्याप्रमाणे एखादी आई तिच्या लेकराला सांभाळते ना, त्याप्रमाणे आमची ही माती आम्हाला जीव लावते रे, ही माती आम्हाला जीव लावते. आणि तुम्ही म्हणता काय आहे महाराष्ट्र? अरे हा आहे माझा महाराष्ट्र, हा आहे माझा महाराष्ट्र.
भाई, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में बताओ.
अरे महाराज, अरे महाराज म्हणजे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत. अरे महाराजांबद्दल उद्गार काढताना संत श्रेष्ठ म्हणून जातात, अरे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. अरे महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, तुम्हा कारणे, ऐसा राजा होगे नाही रे, ऐसा राजा होगे नाही. तो आहे माझा छत्रपती शिवाजी महाराज आणि तो आहे माझा महाराष्ट्र रे, तो आहे माझा महाराष्ट्र.
छत्रपति शिवाजी महाराज बहुत बड़े राजा थे. भाई, मैं इस महाराष्ट्र में 2-3 साल से रह रहा हूँ, मुझे भी सीखनी है मराठी, पर मैं जिनसे हिंदी में बात करता हूँ, मेरे से हिंदी में ही बात करते हैं भाई.
अरे तुमची चुकी नाही रे, तुमची चुकी नाही रे. अरे आमच्यातलेच काही मराठी आमच्या, अरे नालायक आहोत आम्ही, नालायक आहोत आम्ही, मराठी असून हिंदी बोलतो. अरे नालायक आहोत आम्ही, आम्हाला आमची अस्मिता जपण्याची लाज वाटते. अरे नालायक आहोत आम्ही, आम्हाला आमची मराठी भाषा जोपासण्याची लाज वाटते रे, लाज वाटते. अरे मतलब काय वाटतं काही लोकांना? अरे महाराष्ट्र म्हणजे गावठी आहे. अरे माझा महाराष्ट्र म्हणजे गावठी आहे, इथले लोक गावठी आहे. नाही र, नाही. अरे माझा महाराष्ट्र गावठी नाही. अरे माझ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे मोठमोठे महान वक्ते होऊन गेले आणि तुम्ही माझ्या महाराष्ट्राला गावठी म्हणता. नाही रे, माझा महाराष्ट्र गावठी नाही.
भाई, बहुत लोग बोलते हैं, क्या है इस महाराष्ट्र में कुछ नहीं है.
अरे गलत, अरे लात मारीन तिथं पाणी काढीन, तो आहे महाराष्ट्र.
आणि काही बांडगुळांना काय वाटतं, माझ्या महाराष्ट्रात आले, उद्योगधंदा केला म्हणजे बस झालं सगळं. अरे या, अतिथी देवो भव. पण माझ्याच महाराष्ट्रात येऊन आमच्याच कानात मुतायचं कोणी सांगितलं रे? कोणी सांगितलं? अरे ज्या भाषेला 2200 ते 2500 वर्ष जुना इतिहास आहे त्या भाषेबद्दल बोलताना लाज कशी वाटत नाही रे बांडगुळांनो, लाज कशी वाटत नाही हा? आणि मग अशा वेळेस प्रश्न तयार होतो, काय दिलं माझ्या मराठीने या महाराष्ट्राला, काय दिलं माझ्या या भाषेने या महाराष्ट्राला? अरे काय दिलं माझ्या या महाराष्ट्राला या भाषेने? अरे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या माणसाने मराठी माणसाला मुघलांपासून वाचवलं, ज्या माणसाने या मराठी मातीला मुघलांपासून वाचवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा. अरे ज्या माणसाने सगळ्यात पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो माझ्या देशाला दिला, ते वासुदेव बेंद्रे हे मराठी होते रे, ते मराठी होते. अरे ज्या माणसाने पहिली रेल्वे या भारत देशामध्ये मुंबई येथे सुरू केली, ते जगन्नाथ शेठ मुरकुटे मराठी होते रे, मराठी होते. अरे एवढंच नाही तर भारतातील पहिल्या महिला डॉक्टर त्या देखील मराठीच होते रे. सचिन तेंडुलकर जे क्रिकेटचे देव मानले जातात तेही मराठीच की रे. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी असं संविधान लिहिलं तेही मराठीच रे, तेही मराठी. अरे जे दादासाहेब फाळके राजा हरिश्चंद्र नावाचा चित्रपट ज्यांनी या देशात दिला, अरे तेही मराठीच रे, तेही मराठी. अरे नवे नवे तर अशक्य अशी गोष्ट शक्य करणारे, आपल्या भारताला A1 ला सॅटनिश म्युझिक रेकॉर्ड करणारे आपले अजय अतुल हेही मराठीच होते की रे. आपल्या भारताच्या गान कोकिळा मानल्या जाणाऱ्या लता दिदी मंगेशकर ह्याही मराठीच की हो, ह्याही मराठी. आणि तुम्ही म्हणताय काय आहे महाराष्ट्र? अहो नवे नवे तर मुलींच्या शिक्षणाची ज्योत उजाळून मुली आज विमानं उडवताय हो, विमानं उडवताय. या मुलींसाठी पहिली शाळा काढणारे ज्योतिबा आणि सावित्री हेही मराठीच की रे. अरे माझ्या राजाचे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे लोहगड, पन्हाळा, जिंजी, विशालगड, दिल्ली, अरे यांसारखे सगळे किल्ले हे जागतिक स्तरावरती युनेस्कोने त्यांना मान्यता दिली रे. अरे हे देखील मराठीचंच प्रतीक की रे, हे देखील मराठीचंच प्रतीक की. अरे हा आहे माझा महाराष्ट्र, हा आहे माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र.
अरे इथं फुटा फुटाला भाषा बदलती रे आमची, फुटा फुटाला भाषा बदलती. कोल्हापुरी, सोलापुरी, नांदेडी, खानदेशी, नगरी. आणि तुम्ही म्हणता काय आहे माझा महाराष्ट्र? अरे मोठमोठे साधू संत, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, अरे यासारखे महान संतांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली ही भूमी माझा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र. आणि तू म्हणतो काय आहे माझा महाराष्ट्र?
बहुत बड़ा इतिहास है
अरे हा आहे माझा महाराष्ट्र. मला अभिमान आहे, मी त्या महाराष्ट्रात राहतो ज्या महाराष्ट्रात माझ्या छत्रपतींनी 18 पगड जाती जमातींची ही मावळी एकत्र केली आणि स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्य स्थापन केलं. ही हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. अरे मला अभिमान आहे, मी त्या महाराष्ट्रात राहतो ज्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जाती जमातींचा हा वैष्णवांचा मेळा एकत्र येऊन त्या पावन चंद्रभागेच्या तीरी नतमस्तक होतो, तो आहे माझा महाराष्ट्र. अरे मला अभिमान आहे, मी या मातीत जन्मलो ज्या मातीत पावन संतांचा पदस्पर्श झालेला आहे. अरे अभिमान आहे मला या मराठी मातीचा, ज्या मातीमध्ये अनेक संतांनी, तुकाराम, आंबेडकर, शाहू फुलेंसारख्या महान व्यक्तिमत्वांनी माझ्या मराठीला प्राधान्य दिलं. कर्मकांडाच्या जातीपातीच्या कर्माला झुगारून त्यांनी मानवतेला महत्व दिलं, त्या महाराष्ट्रात मी राहतो. अरे अभिमान आहे मला की मी त्या महाराष्ट्रात राहतो आणि अभिमानानं सांगतो मी याच महाराष्ट्रात याच मराठी मातीत जन्मलो.
भाई. अब मैं भी मराठी सीखता है. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे माझा आहे महाराष्ट्र, आमचा आहे हा महाराष्ट्र. ही मराठी माती आणि ही मराठी माणसं आणि ही मराठी अस्मिता माझी आहे माझी. <laughs> अरे किती मिटवायचा प्रयत्न करा रे, किती मिटवायचा प्रयत्न करा, पण माझी ही मराठी माणसं, माझी ही मराठी माती आणि माझा हा मराठी अस्मितेचा तोरा आणि माझ्या ह्या मराठीचा इतिहास <laughs> नाही पुसू शकत रे, नाही पुसू शकत, नाही मिटू शकत रे, नाही मिटू शकत. अरे ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची, ही माय मराठी.
अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.